CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सुलतानपूर येथील पंढरपूर शेगाव पालखी मार्गावरील नाल्यांची व्यवस्था करण्यात यावी. वंचित बहुजन आघाडीचे नेते संगपाल पनाड. बुलढाणा जिल्ह्यातील सुलतानपूर येथे पंढरपूर शेगाव पालखी मार्गाला लागून असलेल्या वार्डात 19 ऑगस्ट रोजी सायंकाळच्या दरम्यान झालेल्या पावसाने नाल्या तुंबल्याने अनेक नागरिकांच्या घरात पाणी जाऊन नुकसान झाले आहे. सुलतानपूर येथे पंढरपूर शेगाव पालखी मार्गाला लगत असलेल्या नाल्या शासनाने तत्काळ दखल घेऊन उपाययोजना करावी, अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे नेते संगपाल पनाड यांनी केली आहे. CT India News साठी प्रतिनिधी शेख वशीम, सुलतानपूर.
आज दिनांक 19/8/2024 रोजी सुलतानपूरसह परिसरामध्ये ढगफुटीदृश्य पाऊस झाला. त्या पावसामध्ये सुलतानपूर येथील वार्ड क्रमांक 1, 5 आणि 6 आणि जास्तीत जास्त प्रमाण 6 आणि 1मध्ये लोकांच्या जवळपास 200 ते 250 लोकांच्या घरामध्ये पाणी घुसून त्या ठिकाणी त्यांचं अन्नधान्याचं नुकसान झालं. त्यांचे खाण्याउपयोगी साहित्य त्या ठिकाणी पाण्यामध्ये मिसळलं. आम्ही गेल्या 2 वर्षा अगोदरसुद्धा ही समस्या निर्माण झाली, त्यावेळेससुद्धा तहसीलदार साहेबांमार्फत मुख्यमंत्री, त्यानंतर महसूल मंत्र्यांना निवेदन दिलं, परंतु त्यावर आजपर्यंत कुठलीच उपाययोजना केली नाही. आमची मागणी अशी आहे की तत्काळ जो शेगाव पंढरपूर रोड झाला त्या लगतची जी ड्रेन लाईन झाली आणि त्या ड्रेन लाईनच्या साईडचे जे वार्ड आहेत, वार्ड नंबर 1 असेल, 5 असेल, 6 असेल, या वार्डामधील नागरिकाच्या अर्धा एक तास जरी पाऊस झाला तरी त्यांच्या घरामध्ये पाणी जातं आणि त्यांचा संसार त्या ठिकाणी उघड्यावर पडतो. म्हणून तत्काळ या पाण्याची विल्हेवाट लावावी, या संदर्भातल्या नाल्या त्या ठिकाणी करण्यात याव्या, अन्यथा आम्ही आता या ठिकाणी आत्मदहन सुद्धा या ठिकाणी उद्या करू असा इशारा या ठिकाणी शासनाला देतो, स्थानिक या ठिकाणी प्रशासनाला देतो. अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून आत्मदहन करू किंवा त्या ठिकाणी याच्यापेक्षाही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू, आमची जर मागणी पूर्ण नाही झाली तर. धन्यवाद.
पाऊस झाला त्याची पाहणी केली. तसंच माननीय तहसीलदार साहेब यांना सुद्धा फोनद्वारे संपर्क करून माहिती देण्यात आली. उद्या सकाळी स्थानिक तलाठी हे त्या पाण्याचा पंचनामा करतील व शासनाला अहवाल पाठवतील.
मी जवळपास आत्तापर्यंत 100 एक निवेदन दिले असतील. त्यामध्ये प्रामुख्याने मागणी अशी होती की ज्यावेळेस हा शेगाव पंढरपूर रोडचं या ठिकाणी काम झालं तर त्यावेळेस जी ड्रेन लाईन झाली त्या ड्रेनला लाईनला लागून जर त्या ठिकाणी पॅरेलेल नाली त्या ठिकाणी ग्रामपंचायतच्या वतीने जर केली असती तर आज ही परिस्थिती या ठिकाणी उद्भवली नसती. केवळ ग्रामपंचायतच्या ढिसाळ कारभारामुळं, केवळ त्यांच्या मानसिकता नाही त्यांची काम करण्याची, की गोरगरिबाच्या त्यांना समस्या काय आहेत ह्या ग्रामपंचायत प्रशासनाला माहीत नाहीत. म्हणून आज या ग्रामपंचायतच्या नियोजन शून्य कारभारामुळं त्या नागरिकाच्या आज हा त्रास सहन करावा लागतो. अशा ग्रामपंचायतचा व सरपंचाचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. ही आमची मागणी तत्काळ या ठिकाणी मागणी पूर्ण करावी, अन्यथा आम्ही आत्मदहन करू.